अहमदनगर व नाशिक जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणारे संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक गावच्या हद्दीत असलेले आशापीर तथा अश्विनाथ महाराज देवस्थानचा यंदाचा यात्रा उत्सव आज श्रावणातील तिसऱ्या गुरुवारी थाटामाटात लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे. यावेळी उपस्थित भाविकांनी अश्विनाथ तथा आशापीर बाबांचे मनोभावे दर्शन घेतले. महाराष्ट्रातील तमाम हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकता व एकात्मतेचं प्रतीक म्हणून या यात्रा उत्सवाकडे प्रामुख्याने बघितले जाते. दोन्ही समाजाच्या बांधवांकडून यात्रा उत्सव कमिटीकडून धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे अश्विनाथ तथा आशापीर बाबांचा धार्मिक उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. हिंदू बांधवांकडून या ठिकाणी दुपारी रथातून वाजत गाजत अश्विनाथ महाराजांचे प्रतिमा काठी भव्य दिव्य नगारा मिरवणूक काढून महाआरती संपन्न केली जाते. लाखो भाविक सदर यात्रा उत्सवात हजेरी लावत असतात. हिंदू व मुस्लिम बांधव एकत्र येत गुण्यागोविंदाने हा यात्रा उत्सव अगदी थाटामाटात साजरा करतात. यात्रा उत्सवाच्या निमित्तानं पारेगाव बुद्रुक ग्रामस्थ व ग्रामपंचायत अश्विनाथ महाराज यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं पारेगाव या ठिकाणी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवार दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी यात्रा उत्सव पारेगाव बुद्रुक या ठिकाणी भरणार असून दुपारी चार वाजता जंगी कुस्त्यांचा हंगामा संपन्न होणार असल्याची माहिती पारेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या व आयोजकांकडून देण्यात आली आहे. आशापीर तथा अश्विनाथ बाबांच्या गडावर यात्रा उत्सव काळात कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून संगमनेर पोलिसांकडून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यात्रा उत्सव अतिशय शांततेत पार पाडण्यासाठी यात्रा उत्सव कमिटीने विशेष परिश्रम घेतले आहे. याप्रसंगी पारेगाव गावचे माजी सरपंच ॲडव्होकेट त्र्यंबक गडाख व आशापीर बाबा देवस्थानचे अध्यक्ष कादरी यांनी चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आज सालाबादप्रमाणे आज आशापीर देवस्थान येथील उर्स तथा यात्रा ही साजरी होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इथे भाविक जमा झालेले आहे. सगळ्यांनी हर्षोल्लासाने दोन्ही हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजांनी अतिउत्साहामध्ये आजचा दिवस हा यात्रेचा साजरा केलेला आहे. या संपूर्ण यात्रेमध्ये प्रशासनाने खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे पारेगाव आणि येथील जी आमची यात्रा कमिटी आहे यात्रा कमिटी आहे आणि आमचे जे ट्रस्ट बोर्ड आहे या दोघांच्या अगदी मनामध्ये भरेल जे दोघांनी सहकार्याने आणि दोघांनी निर्णय घेऊन एकजुटीने हे नगर जिल्ह्याचं एक ऐतिहासिक दुसरं देवस्थान आहे का जिथे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाज एकत्र येऊन नमन करतात. त्या हिशोबाने आज अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये यात्रा उत्सव हा पार पडलेला आहे. यात बऱ्याच भक्तांनी काही आज इथे येऊन दर्शन केलेलं आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये भक्ती करतोय. त्यात पावसाची पण हजेरी आली. बाकी नियोजन अगदी सुंदर केलेलं होतं. ग्रामपंचायत पारेगाव यांनी पण नियोजन खूप सुंदर केलेलं होतं. त्या पद्धतीत प्रशासनाचे नियोजन खूप सुंदर होतं. धन्यवाद.
येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी अश्विनाथ देवस्थान यात्रा मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे.
अ, गेले दोन तीन दिवसापासून या ठिकाणी अशा आश्विनाथ देवस्थान तथा आशापीर बाबा या ठिकाणी ट्रस्ट आणि ग्रामपंचायत मिळून अतिशय यात्रेचे सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मोठ्या संख्येने भाविक यावर्षी या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच ट्रस्टच्या वतीने येणाऱ्या भाविकांच्या सुखसोयीसाठी जे काय आवश्यक गरजा आहेत त्या ठिकाणी पुरवल्या जात आहेत. तसेच प्रशासन, महसूल असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, यांनी सुद्धा या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि यावर्षी योगायोगाने खूप मोठ्या प्रमाणात सुमारे साधारण अ, दीड ते दोन लाख भाविक, हिंदू मुस्लिम ऐक्याचं हे प्रतीक असल्यामुळे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊन दर्शन घेत आहेत. आणि असे ते अतिशय हसत खेळत, हे आमचे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, अतिशय हसत खेळत या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ट्रस्ट, त्यांचे सर्व ट्रस्टी तसेच सगळे अ, अ, जे दर्शनासाठी भाविक येतात या सर्वांचे या ठिकाणी खूप आ- आभार या ठिकाणी व्यक्त करतो की सर्वांनी या ठिकाणी यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी सगळ्यांनी मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. आणि निश्चितच जे काही भाविक या ठिकाणी आले दर्शनासाठी त्यांनाही ट्रस्टच्या वतीने, ग्रामपंचायत वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.